नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. उपवासाच्या दिवशी आपणा सर्वांनाच मुद्दामच चमचमीत असं काही खावंसं वाटत असतं, जे खाऊन तोंडाला छान चव येईल. तर आज मी तुम्हाला उपवासाची मस्त अशी झणझणीत, खुसखुशीत आणि खाऊन तोंडाला चव येईल अशी चमचमीत बटाटा भजी तयार करून दाखवणार आहे. ही उपवासाची बटाटा भजी बनवायला फारच सोपी आहे. उपवासाच्या दिवशी भूक लागली की अगदी फक्त पाच मिनिटांच्या आत तुम्ही ही गरमागरम आणि खुसखुशीत उपवासाची बटाटा भजी खाण्यासाठी तयार करू शकता. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर इथे या बाउलमध्ये मी दोन मीडियम साईजच्या बटाट्यांची साल काढून ह्यांच्या स्लायझरने अशा पातळ स्लाइस कट करून घेतल्या आहे. यांना दोन ते तीन पाण्याने चांगलं असं स्वच्छ धुवून घेतलं की ह्या स्लाइस कमीत कमी पाच मिनिट अशाच पाण्यात डुबून ठेवायच्या आहे. असं केल्याने ह्या बटाट्याच्या स्लाइसला कडकपणा येतो आणि भजी देखील ह्याच्याने कुरकुरीत व्हायला मदत होते. यानंतर इथे या बाउलमध्ये मी हे एक वाटी राजगिऱ्याचं पीठ घालून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं, तीन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार अर्धा चमचा लाल तिखट आणि चवीनुसार छोटा अर्धा चमचा मीठ मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. यानंतर ह्याच्यामध्ये अगदी थोडंसं तेल घालायचंय. ह्याच्याने आपली भजी सोड्याशिवायही छान अशी खुसखुशीत व्हायला मदत होईल. बस तर आता ह्याच्यामध्ये गरजेनुसार थोडं थोडं पाणी घालून ह्याचं हलकंसं सैलसर मिश्रण तयार करून घ्यायचंय. राजगिऱ्याच्या पिठाला हलकासा चिकटपणा असतो, त्यामुळे शक्यतो भजी बनवण्यासाठी ह्या पिठाचा वापर करावा. ह्याच्याने भजी मस्त अशी खुसखुशीत होतात. तुमच्या घरात जर ही भजी लहान मुलं खाणार असतील तर तुम्ही ह्याच्यामध्ये हिरव्या मिरच्यांचे काप नाही घातले तरी चालेल. तिखटासाठी तुम्ही ह्याच्यामध्ये गरजेनुसार फक्त लाल तिखट घालू शकता. पण जर तुम्ही झणझणीत खाण्याचे शौकीन असाल तर मात्र तुम्ही ह्या भज्यांच्या मिश्रणामध्ये हिरव्या मिरच्यांचे काप अवश्य घाला. ह्याच्याने भजी खाण्यासाठी चवीला मस्त अशी झणझणीत लागतात. हे मिश्रण जास्त घट्ट किंवा मग जास्त पातळही बनवायचं नाहीये. हे पहा, ह्याला मी अशा पद्धतीने असं एवढं सैल तयार करून घेतलंय. हे तयार केलेलं मिश्रण मी अगदी फक्त पाच मिनिट भिजत ठेवणार आहे. तर आता ह्या ज्या बटाट्याच्या स्लाइस आहे यांना असं पाण्यातून काढून ह्यांच्यातलं पाणी पूर्णपणे निथळून ह्या तयार केलेल्या मिश्रणामध्ये डीप करायचंय. तर अशी एक एक बटाट्याची स्लाइस या तयार केलेल्या मिश्रणामध्ये डीप करून तेलामध्ये तळायला सोडायची आहे. इथे ह्या कढाईमध्ये मी एकीकडे हे तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल बऱ्यापैकी गरम झालं की अशी एक एक बटाट्याची स्लाइस तयार केलेल्या मिश्रणामध्ये डीप करून तेलामध्ये तळायला सोडायची आहे. तेलात बसतील तेवढ्या स्लाइस मी ह्या तेलामध्ये तळायला सोडणार आहे. शक्य झाल्यास तुम्ही भज्यांसाठी तयार केलेलं मिश्रण पाच मिनिट भिजत ठेवा. असं केल्याने भजी सोड्याशिवायही मस्त अशी टम्म फुगतात आणि तळून छान अशी खुसखुशीत होतात.
तर हे पहा, तुम्ही ते पाहू शकता आपली ही भजी ह्या ठिकाणी तेलामध्ये तळायला सोडताच बघा कशी टम्म फुगायला लागली आहे. यांना फुल फ्लेमवरच दोन्ही बाजूने झाऱ्याने उलटसुलट करून तळून घ्यायचंय. ही भजी ह्यांना हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत तेलामध्ये तळून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने ही भजी तळून छान अशी खुसखुशीत झाली पाहिजे. तर हे पहा, तुम्ही ते पाहू शकता आपली ही उपवासाची बटाटा भजी ह्या ठिकाणी तळून फारच मस्त अशी खुसखुशीत झाली आहे आणि टम्म फुगली आहे. यांना तळून रंग देखील बघा किती छान आलाय. या भज्यांच्या मिश्रणामध्ये थोडंसं लाल तिखट घातलं की भज्यांना तळून रंग छान येतो आणि हिरव्या मिरच्यांचे काप घातल्याने ही भजी खाण्यासाठी चवीला छान अशी झणझणीत लागतात. तर हे पहा, आपली ही उपवासाची खमंग, झणझणीत, खुसखुशीत आणि टेस्टी अशी बटाटा भजी गरमागरम खाण्यासाठी एकदम परफेक्ट बनवून तयार झाली आहे. ही तयार केलेली उपवासाची बटाटा भजी तुम्ही हिरव्या मिरच्यांसोबत तसेच तुमच्या आवडत्या उपवासाच्या कुठल्याही चटणीसोबत खाण्यासाठी सर्व करू शकता. अशीच देखील ही भजी खाण्यासाठी फारच छान लागतात. नक्कीच उपवासाच्या दिवशी ही झणझणीत, खुसखुशीत आणि टेस्टी अशी उपवासाची बटाटा भजी खाऊन तुमच्या तोंडाला फारच छान चव येईल. उपवासाच्या दिवशी तुम्ही ही भजी अगदी पाच मिनिटात गरमागरम तयार करू शकाल खाण्यासाठी. बनवायला फारच सोपी आणि खाण्यासाठी अतिशय टेस्टी लागतात ही भजी. ही भजी थंड झाल्यानंतरही बराच वेळ अशीच खुसखुशीत आणि टम्म फुगलेली राहतात. तर तुम्ही माझ्या या रेसिपीप्रमाणे अशी उपवासाची खुसखुशीत, झणझणीत आणि टेस्टी अशी उपवासाची बटाटा भजी एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.